अ, मित्रांनो नमस्कार. आज थोडंसं वाटलं की या व्हिडिओतून काहीतरी आपल्याला शिकता येईल, समोरच्याला सांगता येईल, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो. तर जेव्हा पण आपण गाडी संध्याकाळी चालवतो तर हे बघा, लेफ्ट साईडने मी प समोरचा रस्ता क्लिअर करून घेतला. जेव्हा मला समोरून एक लाईट चमकला तर मी ओव्हरटेक करणं टाळलं मित्रांनो इथं. आणि शक्यतो टाळायचंच इथं ओव्हरटेक करणं, ओव्हरटेक नाही करायचं अशा ठिकाणी, थोडंसं थांबायचं. हे बघा, हा लाईट्स दिसले होते मला, जे जे समोरून व्हाईट कलरचे येतात पांढरे, ते लाईट्स रिक्षा आहे हां, तर ते पाहिले मी. आणि त्याच्यानंतर बघा, हा सरळ रस्ता एकदम आपल्याली वेळ किती वाचतो मित्रांनो, थोडासा वेळ वाचतो पण त्याच्यात आपल्याला मदत फार मिळते.
जाऊ दे, जा जा जा. हे काय उजेड पडतं इकडे गाडीचं.
अंदाजे आणि लाईट्सच्या भरोशावरती कधीही गाडी नसते चालवायची. आपलं कसं झिरो रिस्क, रिस्क घ्यायचीच नाही अजिबात. हा, आता इथून बघायची, क्रॉसमध्ये दिसते इकडून गाडी आलेली. ओव्हरटेक करताना थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण सरळ रस्ता दिसला तरच ओव्हर.